सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला बघूया आजच्या.
कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत बेकायदेशीर कर्मचारी पदोन्नती आदेश रद्द करण्यासाठी जिल्हा उपनिबंधक कार्यालय, सहकारी संस्था, नाशिक, सारडा कॉर्नर येथे दिनांक 16/9/2025 पासून अभिजित खंडू गांगुर्डे व बापू शंकर कदम यांना पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समिती कर्मचारी सेवा ज्येष्ठता यादीप्रमाणे पदोन्नती न मिळाल्याने सहकुटुंब सहपरिवार जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत बेमुदत उपोषणास बसले आहे. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रंगरेज, नाशिक.
मी बापू शंकर कदम, कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे गेले 27 वर्षापासून नोकरीस आहे. तर सदर नोकरीचं असताना त्यांनी आता यावर्षी पदोन्नती देताना माझ्या खालील कर्मचारी व माझ्यानंतर 10-12 वर्षांनी परमनंट झालेल्या कर्मचाऱ्यांना सेवाज्येष्ठ यादीतून मला डावलून त्यांना पदोन्नती देण्यात आलेली आहे. त्याच्या विरुद्ध मी सतत पाठपुरावा करून डीडर ऑफिसला, डीडर ऑफिसची प्रस्ताव पास करून प्रस्ताव तिकडे पाठवून त्यांना ऑर्डर दिले गेलेले आहे. त्या विरोधात मी इथं उपोषणाला बसलेलो आहे. प्रस्ताव चुकीचे आहे, त्याच्या विरोधात आम्ही कोर्टात बी गेलेलो आहे. कोर्टात बी केस चालू असताना ऑर्डर काढलेली आहे.
मी अभिजित खंडू गांगुर्डे, मी मुख्य लिपिक या पदावर सध्या काम करत आहे बाजार समितीमध्ये. परंतु पदोन्नती देताना माझ्या खालील दोन कर्मचाऱ्यांना माझ्यावरती उपसचिव व सहाय्यक सचिव या पदावर पदोन्नती देऊन मला त्यांच्या खालील S14 या पदावर पदोन्नती दिली. मी सेवाज्येष्ठतामध्ये त्यांच्यावरती आहे चौथ्या नंबरला व ते माझ्या खाली पाचव्या व सहाव्या नंबरला आहे. त्यांच्यापेक्षा माझी सेवा 7 ते 8 वर्षांनी जास्त झालेली आहे आणि मी अनुसूचित जाती जमातीचा असल्याने, मला अनुसूचित जाती जमातीचा असल्याने त्यांनी मला डावललं गेलं ह्या कारणास्तव आणि हा माझा मोठा अन्याय आहे. त्या विरोधात मी DDR साहेबांना दोन टाईम निवेदन दिले. 14/7/2025ला माननीय कामगार न्यायालयामध्ये दावा पण दाखल केलेला आहे. त्या असं असतानासुद्धा DDR साहेबांना भेटलो आम्ही. आम्ही असं झाले सांगितलं ते DDR साहेबांनी आदेश देऊन मोकळे झाले. त्याविरोधात आम्ही आमचे अन्याय झाल्याने आम्ही उपोषणाला बसलो आहे.
सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.